आजकाल आपण बघत असतो की खूप कमी वयामध्ये लहान मुलांचे केस ही पांढरी होत आहेत, ग्रे हेअर होत आहेत.
सध्या अनेकांमध्ये आपण बघत आहे की कमी वयातच त्यांचे केस हे ग्रे हेअर होत आहे. ग्रे हेअर म्हणजे पांढरे केस होणे होत आहेत. तर हे पांढरे केस नेमके कशामुळे होतात? आपण बघतो की आपल्या आजूबाजूला वीस तीस वर्षाचे तरुण तरुणी असतात आणि त्यांच्यामध्ये सुद्धा आपण बघतो की पांढरे केस हे होत आहेत. किंवा मग खूप स्कूल गोईंग जे मुलं असतात तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपण बघतो की त्यांचे केस पांढरे होत आहेत. तर हे याचे नेमके कारण काय असू शकते आणि ह्याच्यावर आपण काही उपाययोजना करू शकतो का? किंवा जे काही आपले दोन चार पांढरे केस झालेले आहे तर ते पूर्ण केस होऊ नये म्हणून ह्यासाठी आपण काही उपाययोजना करू शकतो का? तर हे डिटेलमध्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. म्हणजे ग्रे हेअर होण्याचे कारणं काय आहे आणि त्यावर आपण आयुर्वेदिक उपाय कोणते करू शकतो किंवा आपल्या आहारामध्ये कोणता बदल आपण केला पाहिजे ही डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघावा. आपले केस हे केरोटीन नामक प्रोटीनपासून तयार झालेले असते आणि हे जे केरोटीन नावाचं प्रोटीन आहे तर हे कलरलेस असते, ह्याला कलर नसतो. परंतु ह्याला कलर देण्याचं काम हे आपल्या केसांच्या मुळाशी असलेलं मेलोनोसाईट सेल असतात, ज्याच्यामधून मेलेनिन हे सिक्रेट होत असते, तयार होत असते. आणि हे जे मेलेनिन आहे तर हे मेलेनिन आपल्या केसांना कलर देत असते. तर आपण बघत असतो की आपल्या प्रत्येकाच्या केसांचा कलर हा थोडा वेगवेगळा असतो. कोणाचा थोडा ब्राउनिश असतो, कोणाचा थोडा येलोइश असतो, पिंकट कलर असतो, तर कोणाचा खूप डार्क ब्लॅक असतो. तर अशा प्रकारे आपल्या केसांचे वेगवेगळे कलर हे मेलॅनिनमुळे होत असतात. परंतु काय होत असते की कधीकधी आपल्याला खूप जास्त ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस असतो. म्हणजे आपल्याला काही छोट्या छोट्या मुलांना अभ्यासाचं टेन्शन असेल किंवा काहींना जॉबचं टेन्शन आहे किंवा काहींना लग्न न होण्यासाठी टेन्शन असतं किंवा काहींना घरगुती काही वाद असतात, काहींना ऑफिसचं टेन्शन आहे, वर्कलोड खूप आहे. तर अशा प्रकारचं आपली लाईफस्टाईल ही बदलत गेलेली आहे. तर ह्याच्यामुळे आपला जे स्ट्रेस आहे हा वाढलेला आहे आणि ह्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे आपल्या केसांच्या मुळाशी हायड्रोजन पॅरॉक्साईड नावाचं एक घटक तयार होतो आणि हा त्या मेलोनोसाईटला अफेक्ट करत राहतो. म्हणजे त्या सेलला तो त्याची जे कार्यक्षमता आहे मेलानिन सिक्रेट करण्याची ते कमी कमी करत जातो आणि त्यामुळेच आपल्या केस हे मेलानिन कमी भेटल्यामुळे आपल्या केसांना ते त्या आपल्या कलरच्या पिगमेंट ज्या असतात, केसांच्या कलरच्या पिगमेंट ज्या असतात त्यासोबत ती रिॲक्ट करून ते आपले केस व्हाईट करत जात असते आणि अशा प्रकारे स्ट्रेसमुळे सुद्धा आपले केस हे व्हाईट होत जात असतात. ग्रे हेअर होण्यामागचं सेकंड रिझन म्हणजे काही मेडिकल कंडिशन असतात, तर ह्यामध्ये सुद्धा आपले केस हे ग्रे होत असतात. जसं की ॲक्लोपेशिया ॲक्रेटा, ह्यामध्ये हेअर लॉससोबत आपले केस ग्रेसुद्धा होत जात असतात. आणि सेकंड रिझन म्हणजे की लो सिरम फर्टीन लेवल, म्हणजे फर्टीनची जे लेवल असते ती कमी असणं किंवा raise anti thyroid peroxidase antibodies, म्हणजे आपल्या थायरॉईडच्या विरुद्ध काही अँटीबॉडीज तयार होतात आणि त्या अँटीबॉडीजमुळे सुद्धा किंवा हायपोथायरॉइडिझम असेल तर ह्यामध्ये सुद्धा केस गळतीसोबत केस पांढरे होत जाणं, पिकत जाणं हे सुद्धा एक लक्षण असू शकतं. आणि ग्रे हेअर होण्यामागचं तिसरं रिझन म्हणजे की काही आपल्या शरीरामध्ये न्यूट्रियंट्स असतात किंवा विटॅमिन्स आपल्या बॉडीला जे लागत असतात ते कमी प्रमाणामध्ये आपण आपल्या अन्नामधून घेत असतो. जसं की आपण काही फ्रेश व्हेजिटेबल्स असतात ते लहान मुलं खात नाही, कंटाळा करतात खायचा, तर अशांमध्ये vitamin B twelve, B nine किंवा मग biotin, vitamin D, copper, zinc आणि कॅल्शियम ह्याच्या कमतरतेमुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये आपल्या केसांना जे पोषक तत्व आपल्याला भेटायला पाहिजे ते मिळत नाही आणि त्यामुळे सुद्धा लहान वयामध्ये मुलांना केस पांढरे होण्याचे किंवा आपण बघतो की नर्सरीमध्ये जाणारे किंवा मग L K G U K जीमध्ये जाणारे मुलं ह्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला पांढरे केसांची समस्याही दिसून येत आहे. एका मेडिकल रिसर्चमध्ये असं सुद्धा दिसून आलं आहे की जे लोक स्मोकिंग करतात त्यांच्यामध्ये ट्वेंटी फाय टाइम्स जास्त जे नॉन स्मोकर लोक आहेत तर त्यांच्यापेक्षा ह्यांचे केस लवकर ग्रे होण्याची समस्या ही त्यांना जास्त उद्भवत असते. म्हणून स्मोकिंगसुद्धा आपण सोडलं तर नक्कीच आपली ही समस्या कमी होणार आहे. काही केमिकल हेअर डायज असतात त्याच्यामध्ये हायड्रोजन पॅरॉक्साईड असते आणि त्यामुळे सुद्धा आपले केस हे ग्रे होण्याची समस्या जास्त असते. काही दिवस आपल्याला कलरिंग केल्यानंतर केस हे ब्लॅक दिसतात, परंतु आपले केस जास्तीत जास्त व्हाईट करण्याचं काम हे हायड्रोजन पॅरॉक्साईड करत असते. आता आपण बघूया की लहान मुलांमध्ये जे केस पांढरे होत आहे ते आपण कसे प्रिव्हेंट करू शकतो, कसे थांबवू शकतो. तर ह्यामध्ये आपल्याला आपला हा जो डाएट आहे आपल्याला रिच इन अँटीऑक्सिडंट असे काही घटक आपल्याला ॲड करावे लागतील की ज्यामुळे आपल्या केसांमध्ये जे ऑक्सिडेशन होत आहे ते कमी होणार. तर ह्यामध्ये आपल्याला रोज मुलांना फ्रेश व्हेजिटेबल द्यायचे आहे, जे सीजनल फ्रूट्स असतील ते रोज आपण दोन तरी दिवसातून आपण फ्रूट्स खाल्ले पाहिजे आणि ह्यामुळे सुद्धा आपल्या केसांना जे व्हिटॅमिन्स पाहिजे असतात, vitamin B twelve, vitamin B six असेल तर हे त्यामधून आपल्याला मिळत असतात. लहान मुलांना आपल्याला लहानपणापासूनच सर्व फळभाज्या किंवा मग फ्रूट्स खाण्याची सवय ही आपण लावली पाहिजे किंवा मग ऑलिव्ह ऑइल असेल किंवा सी फूड असतील, तसेच ग्रीन टी असेल तर आपण ह्याचा समावेश आपण सुद्धा करू शकतो. आणि आपल्याला व्हिटॅमिन डी हे मिल्क झालं, मिल्कचे प्रोडक्ट झालं म्हणजे चीज झालं, बटर झालं किंवा बटर मिल्क झालं किंवा कर्ड, योगर्ट असेल तर ह्यामधून सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन डी हे मिळत असतं. तर हे जर आपण केस पांढरे होण्यापासून आपल्याला करी लीव्हजसुद्धा वाचवू शकतात. तर करी लीव्हज हे अँटीऑक्सिडंटचं काम करत असतात. तर प्रीमॅच्युअर हेअर ग्रेइंग होण्यापासून वाचवण्यासाठी करी लीव्हज हे खूप महत्त्वाचे असतात. तर आपण भाज्या बनवताना काय करत असतो की भाजी फोडणी देताना त्याच्यामध्ये करी लीव्हज आपण ॲड करत असतो, परंतु जेव्हा आपल्याला खायचं असते तेव्हा तो आपण कढीपत्ता भाजीमधून बाजूला करतो. तर असे न करता आपण तो कढीपत्ता खाण्याची सवय लहान मुलांना सुद्धा लावली पाहिजे आणि आपण सुद्धा ते खाल्लं गेलं पाहिजे.
आपण आजूबाजूला बघत असतो की काही तरुण तरुणी असतात, तर ह्यांनासुद्धा स्मोकिंगची सवय लागलेली असते. तर ह्यांनी जर स्मोकिंग बंद केलं, क्वायटिंग ऑफ स्मोकिंग केलं, तर नक्कीच आपले केस पांढरे होण्यापासून आपण स्वतःला वाचवू शकतो. हे काळेभोरच राहिले पाहिजे तर आपण भृंगराजची काही पानं असतात, तर ही पानं स्वच्छ धुवून आपल्याला कोकोनट ऑइल असेल किंवा सेसम ऑइल असेल, म्हणजे खोबऱ्याचं तेल किंवा तीळ तेल असेल, तर ह्यामध्ये ते चांगलं बॉईल करायचं आपल्याला पंधरा वीस मिनटं आणि ते थंड झाल्यानंतर गाळून घेऊन ते तेल आपण आपल्या केसांच्या मुळांना जर लावलं रोज, तर ह्याने सुद्धा आपले केस हे काळेभोर राहण्यास मदत होत असते आणि केसांना काळा डाय देण्याचं कामसुद्धा भृंगराज हे करत असतं. इंडियन गुसबेरी तर आवळा, तर आवळा हा सर्वगुण संपन्न आहे आणि केसासाठी आणि त्वचेच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर अशासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर याची पावडर असेल किंवा याचं ज्यूस असेल तर आपल्याला सकाळी अंशापोटी पावडर असेल तर ती आपल्याला कोमट पाण्यामध्ये एक चमचा मिक्स करून सकाळी आपण अंशापोटी घेऊ शकतो किंवा फ्रेश ज्यूस असेल तर फ्रेश ज्यूससुद्धा आपण पाण्यामध्ये मिक्स करून त्याला घेऊ शकतो किंवा मग आपण आपल्या एक्सटर्नलीसुद्धा आपण केसांना अप्लाय करू शकतो. जसं की आवळ्याची पावडर ही आपल्याला कोकोनट ऑइलमध्ये मिक्स करून जर आपण रोज रात्री ती आपल्या स्काल्पला लावून जर आपण झोपलो आणि सकाळी जर आपण केस कोमट पाण्याने धुतले तर एका वर्षामध्ये नक्कीच आपले जे केस पांढरे झालेले आहे तर ते काळे करण्याचं काम हे आवळा नक्कीच करणार. कॉपरच्या कमतरतेमुळे सुद्धा ग्रे हेअर होण्याची समस्याही जास्त असते. तर कॉपर हे आपल्याला नेमकं कशामधून मिळू शकतं, तर बीट लिव्हर झालं किंवा अल्मंड असतील तर अल्मंड ह्या दोन तीन आपण रात्री भिजत घालून सकाळी आपण अंशापोटी आपल्या मुलांना देऊ शकतो. किंवा ॲस्पॅरागस झालं, ॲस्पॅरागस म्हणजे शतावरी, तर शतावरीचा कल्पसुद्धा आपण लहान मुलांना दुधामध्ये मिक्स करूनसुद्धा देऊ शकतो किंवा आपण मोठेसुद्धा ते घेऊ शकतो. आले लिंटेल्स म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी, तर डाळींना आपण कधी कधी व्हिटॅमिन बी ट्वेल्वची जर आपल्याला कमतरता असेल तर आपण आपल्या आहारामध्ये स्पिनॅचचा समावेश केला पाहिजे, म्हणजेच पालकाचा समावेश, पालकाचे पराठे बनवा, पालकाचे सूप बनवा, तर ह्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे. किंवा मग आपण अल्मंड कॅश्यू देऊ शकतो मुलांना, तसेच मशरूम देऊ शकतो. तर मशरूमची आपण बिर्याणी बनवून, मशरूमची जर भाजी खात असणार तर भाजी द्या, मशरूम हे पोटात गेले पाहिजे. तर ह्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी सुद्धा ह्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे जर आपल्या आहारामध्ये आपण संतुलित आहार जर घेतला तर नक्कीच आपले केस हे पांढरे होण्यापासून वाचवू शकतो. आपल्या बॉडीमधील ऑक्सिडेशन कमी करण्यासाठी अतसी म्हणजे फ्लॅक्सीडसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तर फ्लॅक्सीड ह्या आपण जेवणानंतर घेऊ शकतो, आपण जसं शोप खातो त्याचसारखं आपण फ्लॅक्सीडसुद्धा जेवण झाल्यानंतर जर घेतल्या तर नक्कीच आपल्या बॉडीमधलं जे ऑक्सिडेशन आहे ते काही प्रमाणामध्ये कमी होणार आणि त्यामुळे सुद्धा आपलं तारुण्य टिकून राहण्यासाठी आणि आपले केस हे काळेभोर राहण्यासाठी मदत होऊ शकते. तसेच काळे तीळ असतात, तर काळे तीळसुद्धा आपण रात्री भिजत घालून सकाळी त्याला मिक्सरमधून ग्राइंड करून ते जर आपल्या केसांच्या मुळांना जर आपण लावलं आणि अर्धा पाऊण तास जर आपल्या केसांना ठेवलं आणि कोमट पाण्याने केस जर धुतले तर काळ्या तिळामुळे सुद्धा केस हे काळेभोर राहण्यासाठी मदतही होत असते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि इतरांपर्यंत ही उपयुक्त माहिती नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.